आपली वाट लावणाऱ्यांची देव बरोबर वाट लावतो. फक्त तुम्ही देवावरती विश्वास ठेवा. माणसाच्या मुखात गोडवा, मनात प्रेम, वागण्यात नम्रता आणि हृदयात माणुसकीची जाण असली की चांगल्या गोष्टी आपोआपच घडतात. सूर्य पूर्वेकडे असला की तो सूर्योदय, पश्चिमेकडे असला तर सूर्यास्त. माणसाचं पण तसंच आहे. समोरच्या व्यक्तीच्या मनाप्रमाणे वागलात तर चांगलं आणि मनाविरुद्ध वागलात तर वाईट. दोष त्यांचा नाही तर त्यांच्या विचारसरणीचा आहे. आयुष्य पूर्ण शून्य झाले तरी घाबरू नका, कारण शून्यासमोर कितीही आकडे लिहिण्याची ताकद तुमच्यात आहे. पण मन जर शून्यात गेले तर जीवन मात्र संपायला वेळ लागत नाही. पटत असल्यास होय स्वामी आई असे टाईप करा आणि आपल्या ह्या चॅनलला सबस्क्राईब करा. वेळ निघून गेल्यावर सुचलेला विचार आणि पिके जळून गेल्यावर पडलेला पाऊस यांची सारखीच किंमत असते. जगातल्या सर्व समस्या दूर होतील राग आल्यावर जर थोडं थांबलं तर आणि चूक झाल्यावर थोडं नमलं तर. मनाला शांत ठेवा आणि ते मन शांत ठेवण्यासाठी तुम्ही नामस्मरण करा. दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा. सहमत असाल तर लगेच व्हिडिओला लाईक करा आणि गॉड is great असे टाईप करा. बाळा, जगणं खूप सुंदर आहे, त्यावर हिरमसू नकोस. एक फूल उमलले नाही म्हणून रोपाला तुडवू नकोस. सगळं मनासारखं होतच असं नाही, पण मनासारखं झालेलं तू विसरू नको. सुटतो काही जणांचा हात नकळत म्हणून धरलेला हात तू सोडू नकोस. मी तुझ्या पाठीशी आहे बाळा, तू पूर्णपणे माझ्यावर विश्वास ठेव आणि तुझे कर्म तू करत राहा. तू पाहिलेली प्रत्येक स्वप्न मी आता सत्यात उतरवणार आहे, कारण तू माझा लाडका भक्त आहेस आणि मी तुझ्यावर खूप प्रेम करतो. स्वामी भक्तांनो, तुमचाही तुमच्या भगवंतावरती विश्वास असेल तर होय असे टाईप करा आणि हा संदेश तुम्ही शेवटपर्यंत ऐका. कुठलंही भावनिक नातं तोडण्याआधी तुम्ही सारासार विचार करूनच ते करा. समोरच्या व्यक्तीलाही त्यातून बाहेर पडण्यासाठी थोडा वेळ आणि तुमच्या सहकार्याची गरज आहे. जिथे भावना गुंतलेल्या असतात तिथे एकतर्फी निर्णय घेतले तर दुसरी व्यक्ती अधिक दुःखी होते आणि त्यातूनच मग चुका घडत जातात. कारण नात्यात आपल्यासारखंच दुसऱ्याचंही भविष्यपणाला लागलेलं असतं. म्हणून नातं तोडण्या अगोदर नक्कीच तुम्ही विचार करा.
जगात कोणाही बरोबर कितीही वादविवाद होऊ द्या, पण कधीच असे काही बोलू नका की आपल्या शब्दांमुळे कोणाच्या मनाला जखम होईल. कारण शब्द नावाचे व्रण मनावर चिरकाळ कोरले जातात. म्हणून एक लक्षात असू द्या, मतभेद राहू द्या पण मनभेद नाही. कुठल्याही व्यक्तीची पारख करत असताना त्याच्याबद्दल कुठलाही निगेटिव्ह विचार करताना त्याचे मत नाही तर मन बघा, कारण मत बदलता येतात, मन कधीच बदलता येत नाही. आणि आपल्या बोलण्याने कोणाच्या मनाला दुःख वाटेल असं कधीच बोलू नका, कारण एकदा शब्द बाहेर निघाला तर तो काही केल्या परत घेता येत नाही. त्यामुळे देवाने हे आपल्याला तोंड दिलं आहे ते चांगलेच बोलण्यासाठी. सहमत असाल तर गॉड is great असे टाईप करा आणि हा संदेश तुम्ही शेवटपर्यंत ऐका. प्रत्येकाच्या आयुष्यात असंख्य अशा अडचणी आहेत आणि त्याच अडचणी आणि चिंतेचं ओझं आपण डोक्यावर घेऊन आयुष्य जगत असतो. पण सतत त्याच त्या विचारात गुरफटून अडचणींचा गुंता सुटणार नाही. त्यामुळे प्रत्येक क्षण हा शेवटचा क्षण समजून आपण आनंदाने जगलं पाहिजे, आनंदाने तो क्षण घालवला पाहिजे. तुम्ही एकटे आनंदी होऊ शकता पण उत्सव साजरा करू शकत नाही. तुम्ही एकटे बोलू शकता पण चर्चा करू शकत नाही. म्हणून आपण एकमेकांशिवाय अपूर्ण आहोत. हेच मैत्रीच्या नात्यांमधील सौंदर्य आहे. मनुष्यरूपी मैत्री तुम्हाला मिळत नसेल तर भगवंताला तुम्ही आपला मित्र माना. ठरवलं ते प्रत्यक्षात होतेच असे नाही आणि जे होते ते कधी ठरवलेलं असतंच असं नाही. यालाच कदाचित आयुष्य म्हणतात आणि आपण तिथेच चूक करत असतो, देवाला दोष देत बसतो की मी जे ठरवलं ते पूर्ण होत नाही, मी असं केलं, मी तसं केलं, हे झालं नाही, ते झालं नाही. असं आपण सतत ज्या गोष्टी झालेल्या नाहीत त्या गोष्टींविषयी दुःख व्यक्त करत असतो. पण ज्या झालेल्या गोष्टी आहेत त्याचा आनंद साजरा करा आणि त्यातच आनंदी राहा. हा विश्वास तुम्ही मनात ठेवा की माझा देव माझ्या पाठीशी आहे, भगवंत माझ्या पाठीशी आहे, तर माझ्या आयुष्यात अशक्य असे काहीच नाही. विश्वास असल्यास देव माझा पाठीराखा असे टाईप करा आणि हा संदेश आपल्या प्रियजनांना शेअर करा. कारण आपल्या एका शेअरने कोणाचं तरी हारलेलं मन हे जागृत होतं आणि आपण नकळतच पुण्याचे भागीदार बनता.
न रुचणाऱ्या गोष्टी सोडून द्यायला शिका, कारण घेतलेला श्वास सोडल्याशिवाय पुढला श्वास घेता येत नाही. स्वतःच्या हातून जेव्हा एखाद्या गरजवंताचे काम होते तेव्हा त्याच्या चेहऱ्यावर जे समाधान असतं तोच आपल्या जीवनातील सर्वात मोठा सन्मान, सत्कार आणि आदर असतो. जीवन सर्वांसाठी सारखेच असते, फरक फक्त एवढाच, कोणी मनासारखं जगत असतं तर कोणी दुसऱ्याचं मन जपून जगत असतं. त्यामुळे आपला स्वार्थ बाजूला ठेवून कधी दुसऱ्यांसाठी सुद्धा जगायला शिका. योग्य ठिकाणी मिळालेली अयोग्य वागणूक माणसाला त्याच्या विचारांचे आणि जीवनाचे प्रवाह बदलण्यास भाग पाडते. शांत व प्रसन्न मन हे शेवटचे असे हत्यार आहे की जे जीवनातील कोणत्याही प्रकारच्या आव्हानांना सामोरे जाण्यास सज्ज करतात. त्यामुळे तुम्ही मनाला शांत ठेवा आणि मन हे आनंदी ठेवा. त्यासाठी तुम्हाला भगवंताचे चिंतन करणे योग्य. सहमत असाल तर कमेंट बॉक्समध्ये श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ असे टाईप करा. ध्येय सुंदर असते, पण तिथे पोहोचण्यासाठी चालावा लागणारा रस्ता मात्र अवघड असतो. आणि आपला हेतू जर शुद्ध आणि प्रामाणिक असेल तर प्रत्येक मार्गातून आपण नक्कीच यशाच्या शिखरापर्यंत पोहोचू शकतो. कारण साक्षात भगवंत आपल्या पाठीशी असतात, त्यामुळे रस्ता कितीही कठीण असू द्या तो पार होतोच. सहमत असाल तर व्हिडिओला लाईक करा आणि माझा स्वामींवर पूर्ण विश्वास आहे असे टाईप करा. श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ. धन्यवाद.